कालपर्यंत भाजपनं कुबड्या फेकून द्या या पद्धतीचा एक धोशा लावलेला होता, घोषणा महाराष्ट्रामध्ये केलेली होती, 100% भाजपची घोषणा केली होती. त्या भाजपला सुद्धा आता अजित पवारांच्या लिगसीची गरज वाटतेय का? दुसऱ्या बाजूला शरद पवारांनी मी एकमेव राहीन अशा, म्हणजे ज्यावेळेला पक्ष फुटला आणि अजित पवारांनी सरकारमध्ये जाण्याचा निर्णय घेतला त्यावेळेला राष्ट्रवादीचा आश्वासक चेहरा कोण असं विचारल्यानंतर हात वर केला होता, त्या शरद पवारांना सुद्धा आता अजित पवारांच्या लिगसीची गरज भासतेय का? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजित पवारांच्या लिगसीवरती जे आत्ताच्या घडीला राजकारण करतायत अजित पवार यांच्या पक्षातील नेते, ते या सगळ्यामध्ये नेमके कुठे आहेत आणि ते हा पक्ष नेमका किती लांबवर घेऊन जाऊ शकतील, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न आहे. खरं तर अजित पवारांच्या वारशाची गरज भाजपला, शरद पवारांना आणि अजित पवारांच्या पक्षातील नेत्यांना सुद्धा का वाटते, हा आपल्या चर्चेचा विषय. आणि चर्चेसाठी आपल्यासोबत आहेत दिनमानचे संपादक विजय चोरमारे सर, मुक्तबीटचे संपादक तुळशीदास भोईटे सर आणि ज्येष्ठ पत्रकार आणि संपादक रोहित चंदावरकर सर. सुरुवातीला चोरमारे सरांकडे. चोरमारे सर, काय आहे नेमकं की इतकी गरज का भासावी? अजित पवार गेल्यानंतर त्यांची इतकी त्यांच्याबद्दलचा प्रेम, त्यांच्याबद्दलचा आदर, त्यांच्याबद्दलच्या वारशाची इतकी आतुरता का वाटावी लोकांना आणि सगळ्या पक्षांना?
नाही नाही, कसं असतं, एखादी दुःखद घटना घडल्यानंतर आणि त्या संदर्भात त्याच्या भावनिक लाटा एकूण सगळ्या समाज मनात अशा पसरत असताना त्या संदर्भात त्याचा राजकीय फायदा घेण्याचे प्रयत्न वेगवेगळ्या पातळीवर होत असतात, ते आपण बघतोय.
हम्म हम्म
म्हणजे त्यांच्या पक्षात काय घडतंय त्या दिवशी, म्हणजे अंत्यसंस्कारापासून काय घडत आलेलं आहे, शरद पवारांच्या पक्षात काय चाललंय, आणि हे सगळं भाजप एखादा बिग बॉस is watching त्या पद्धतीनं भाजप कशा पद्धतीने नुसतं बघत नाही, ते सगळं बऱ्यापैकी कसं हँडल करतो हे सगळं आपण बघतोय.
हम्म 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 हम्म
तर यातला जो पहिला विलिनीकरणाचा मुद्दा आहे, तर ती एक गोष्ट खरी आहे की ती प्रक्रिया सुरू झालेली होती, ती जाहीरपणे सुरू झालेली होती.
हम्म हम्म
म्हणजे त्यात काय गुप्त खलबत वगैरे मला हे जे म्हणतायत आणि अजित पवारांच्या पक्षातले लोक ज्या पद्धतीनं आम्हाला काहीच माहित नाही, आम्हाला काय हे सांगताय, हे निव्वळ असुरक्षिततेच्या भावनेतनं बोलतायत.
हम्म
निव्वळ त्यांना ते भीती अशी आहे की परत शरद पवार, सुप्रिया सुळे, rohit pawar ही मंडळी आली की आपण पुन्हा खाली जाऊ, आपला दर्जा, आपलं जे मानांक ते अनुक्रमांक आहे त्यात आपण खाली जाऊ आणि पुन्हा त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणं हे सगळं त्यांना असुरक्षित वाटतंय.
हम्म हम्म
त्यातनं त्यांचं सगळे आले आम्हाला माहिती नव्हतं, कारण सगळ्यांना माहिती आहे की हे सगळं सुरू होतं.
हम्म
त्याचं साधं उदाहरण सांगतो.
हम्म
आत्ता पुणे जिल्ह्यात शरद पवारांच्या पक्षाचे सगळे उमेदवार घड्याळाच्या चिन्हावर लढतायत.
हो
एकट्या आंबेगावचा अपघात आहे तो देवदत्त निकमांचा, कारण देवदत्त निकम आणि दिलीप वळसे पाटील यांच्यातली फाईट टफ झालेली होती.
हो हम्म
फार थोडक्या मताने देवदत्त निकमांचा पराभव झाला होता आणि अशा परिस्थितीत निकमांना आपण पुन्हा घड्याळावर लढणं म्हणजे आपल्यासाठी जे विधानसभेला अत्यंत निकरानं लढलेले कार्यकर्ते आहेत, पुन्हा त्यांना त्याच तिथं घेऊन जाणं हे मान्य नसल्यामुळं.
हम्म
पण माझ्या माहितीनुसार देवदत्त निकमांची सुद्धा समजूत काढायचा प्रयत्न अजित पवारांनी केला होता, पण ते थांबलेले नव्हते. त्यामुळं फक्त आंबेगावमध्ये देवदत्त निकमांना स्वतंत्र लढायची परवानगी दिलेली आहे. बाकी सगळीकडे ते लोक घड्याळाच्या चिन्हावर लढतायत. ह्याचा सरळ म्हणजे हे इतकं अंडरस्टँडिंग घडलं होतं. सातारा शशिकांत शिंदेच्या म्हणजे जे शरद पवारांच्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांच्या मतदारसंघात बघा ना, तिथले लोक सुद्धा जर घड्याळावर लढत असतील तर हे म्हणजे हे काय नव्हतंच काय आलं याला काय अर्थ नाही. हे फॅक्ट समोर दिसत आहे. म्हणजे कुणी काय म्हणावं काय नाही म्हणावं हा भाग वेगळा. त्यामुळे ही प्रक्रिया सुरू झाली होती, दोन्हीकडच्या अंडरस्टँडिंग सुरू झाली होती. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अजितदादा गेल्यानंतर ज्या म्हणजे सातत्यानं आमचं ठरलं होतं, अजितदादांची इच्छा होती, हे लाचारीचं प्रदर्शन होतं. म्हणजे हे बघा आता ते आमचं ठरलं होतं ना, आता व्हायलाच पाहिजे. हे मला वाटतं अत्यंत लाचारीचं प्रदर्शन त्यांच्याकडनं चाललेलं होतं की एक ठरलं होतं अजितदादांची आणि अजितदादांच्या पक्षातले सगळे झिडकारायला लागले, तटकरेंच्या पासून सगळे, म्हणजे खालच्या कार्यकर्त्यांना म्हणून झिडकारायला लागले, तरी नाही आमचं ठरलं होतं असं, म्हणजे आम्हाला घ्या, आम्ही आपण एकत्र येऊया, ही लाचारी होती मला वाटतं, ते प्रदर्शन होतं. आणि त्यावर काल शशिकांत शिंदेनी काल एका वृत्तवाहिनीवर बोलताना त्यावर पडदा टाकला असं मला वाटतं. कारण त्यावेळी शशिकांत शिंदे असं म्हणले की आम्ही जे काय बोलत होतो ते माध्यमांनी प्रश्न विचारल्यानंतर हे काय सुरू होतं ती माहिती देत होतो, पण आता आमच्या दृष्टीनं या विषयाला आम्ही इथं पूर्ण विराम, आमच्या बाजूनं पूर्ण विराम देतो या चर्चेला, असं शशिकांत शिंदेनी काल एका वाहिनीवर मी सांगितल्याचं मी ऐकलंय. त्यामुळं मला वाटतं आता या टप्प्यावर शरदचंद्र पवार पक्षाकडून जर पुढं काय होत असेल ती लाचारीची परिसीमा असू शकते. म्हणजे यानंतरही जर त्यातलं कोणी म्हणत असेल ते व्हायला पाहिजे तर ती लाचारीची परिसीमा असू शकते. कारण हे इतका लाचारीनं काही बी करून घ्या असं म्हणण्याचं कारण नाही. आणि आता पुन्हा त्यातला दुसरा मुद्दा असा होता त्या पक्षातल्या लोकांचा, त्या पक्षातल्या लोकांना जाण्याचं महत्वाचं कारण काय होतं, सत्तेबरोबर जाणं हा एक भाग होताच, पण त्याचबरोबर दुसरं कारण असं होतं की शरद पवारांचं नेतृत्व हे काय फार दीर्घकाळचं नेतृत्व आपलं नाही. शरद पवार नजीकच्या काळात राजकारणातून निवृत्ती घेऊन, ते अनेकदा त्यांनी त्या संदर्भात बोलून दाखवलं होतं की राजकारणातून निवृत्ती घेऊन आपण अन्य संस्थात्मक कार्यात जावं. अशा काळात आपलं नेतृत्व कोण असू शकतं तर अजित पवार हे आपलं भविष्यातलं नेतृत्व असू शकतं. तर त्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी त्यातल्या अनेकांचं विलिनीकरणासाठीचा जोर होता. सत्तेबरोबर जाणं हा भाग नव्हता असं नाही. आता बदललेल्या परिस्थितीत त्यांना काय सुनेत्रा पवारांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आहे का? सुनेत्रा पवारांचं नेतृत्व हे त्यांना महाराष्ट्राचं आश्वासन नेतृत्व वाटतं का?
तर मला वाटतं हे सगळे प्रश्न आता नव्याने चर्चेला येतील.
हम्म
तर मला वाटतं आता यानंतर जर कुणी राष्ट्रवादी शरद पवारांच्या पक्षाचा माणूस म्हणत असेल तर तो नजीकच्या काळात पक्ष सोडून भाजप सोबत किंवा सत्तेसोबत जाईल, त्याला सत्तेशिवाय चैन पडत नाही असंच म्हणावं लागेल.
हम्म हम्म खरं आहे, खरं आहे. बघा, ज्यावेळेला चोरमारे सर म्हणतात की पडदा टाकलाय, पण खरंच पडदा टाकलाय का याबद्दल माझ्या मनामध्ये शंका यामुळे निर्माण झाली, कारण की आज शरद पवार यांच्याशी काही पत्रकारांनी बोलण्याचा प्रयत्न केला. अनौपचारिक गप्पांमध्ये शरद पवार यांनी काही वक्तव्य केली. ते काय म्हणतात? ते म्हणतात की जे विलिनीकरणाच्या प्रक्रियेत होते केवळ त्यांना सत्य माहिती आहे, जे राष्ट्रवादीच्या आतल्या वर्तुळातील नाहीत त्यांना विलिनीकरणाच्या प्रक्रियेबाबत फारशी माहिती नसणं स्वाभाविक आहे. विलिनीकरणाबाबत महत्त्वपूर्ण चर्चा आणि बैठका झाल्या होत्या, ज्यात अजित पवार, जयंत पाटील, सुप्रिया सुळे आणि rohit pawar सहभागी होते. इतकंच नव्हे तर मी सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमध्ये नव्हतो असं ते स्वतःच म्हणतात. रोहित सर, आता मुद्दा असा आहे की इतक्या सगळ्या प्रक्रियेमध्ये काय अजित पवार गेल्यानंतर इतक्या घाईनं विलिनीकरणाची चर्चा चालू झाली. ती चर्चा चालू झाल्या झाल्या सुनेत्रा पवारांना उपमुख्यमंत्रीपदाची शपथ देण्यात आली. पण दुसऱ्या बाजूला अजित पवारांचा पक्ष आणि शरद पवारांचा पक्ष जर विलीन झाला तर अर्थात काही लोकांचे इंटरेस्ट जे आहेत ते धोक्यात येतील आणि आत्ताचे जे अजित पवारांच्या पक्षातील नेते आहेत त्यांना सुद्धा अडचणी निर्माण होतील, त्यामुळे त्यांनी ते रोखणं स्वाभाविक आहे. पण भाजप जो आहे, भाजपची भूमिका फार महत्त्वाची आहे. devendra fadnavis काय म्हणतायत, तर devendra fadnavis असं म्हणालेले आहेत, मी त्याचा फक्त 2-3 वाक्य घेतो. बघा, दोन्ही पक्षांच्या विलिनीकरणाबाबतचा निर्णय ते घेणार असते तर त्यांनी आमच्याशी निश्चितच चर्चा केली असती. ते चर्चा करत होते म्हणजे सरकारमधून ते बाहेर पडणार होते का? पण सरकार तर स्थिर आहे. आपली इकोसिस्टीम वापरून काही जण संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. अजितदादांचे आणि माझे वैयक्तिक संबंध खूप वेगळे होते. ते प्रत्येक गोष्ट माझ्याशी शेअर करायचे. त्यांच्या मृत्यूच्या आदल्या दिवशीच आम्ही 1 तास गप्पा मारल्या होत्या. त्यांनी थेटपणे नाकारलंय की अशा पद्धतीची कुठलीही चर्चा अजित पवारांनी केलेली नव्हती. आम्हाला तरी सांगितलंच असतं ना, राष्ट्रवादी जर एकत्रीकरणाचा विषय चालू असेल तर. मग आता भाजप जे आहे, भाजपला एका पद्धतीनं शरद पवारांचा रिलेव्हन्स जो आहे तो राजकारणातला संपवायचा आहे का, हा पहिला प्रश्न आणि त्याचं स्वाभाविक उत्तर हो असं येईल. दुसरा प्रश्न असा आहे की पटेल आणि तटकरे आणि यांच्या नेतृत्वात किंवा सुनेत्राताईंच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांसारखी कामगिरी करू शकेल का? मग काय भवितव्य असणार आहे?
येस, आता हे बघा, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आता जे काही सुरू आहे ते काय आहे, काय कशाकडे चाललंय वगैरे हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला राष्ट्रवादी पक्ष हा कशावर चालतो किंवा तो पक्ष म्हणजे काय आहे, काय चीज आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ही, हे थोडंसं 2 मिनिटं बोलावं लागेल.
हम्म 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 हम्म
ते असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष 3-4 गोष्टींवर चालतो. पहिली गोष्ट म्हणजे तो प्रत्येक जिल्ह्यातल्या बहुजन समाजाच्या भक्कम नेतृत्वाला एकत्र घेऊन बांधण्यात आलेला एक ग्रुप आहे, हे तुम्हाला माहिती आहे.
हम्म
विजय चोरमारे यांना माझ्यापेक्षा जास्त माहिती आहे राष्ट्रवादीबद्दल, सगळ्यांना माहिती आहे. दुसरी गोष्ट अशी की तो सत्ता केंद्रित पक्ष आहे, त्याला सत्तेतच राहायचं असतं, त्यासाठी त्यांनी जे जे काही केलंय आतापर्यंत ते आपण बघितलंय. हा दुसरा भाग आहे. म्हणजे सोनिया गांधी यांच्या विदेशीपणाचा मुद्दा काढून सुरू झालेला पक्ष, असे आठवण करा. त्या मैदानावर मी उपस्थित होतो जेव्हा 99 साली ते सगळं झालं तेव्हा. त्याच्यानंतर 6 महिने 4 महिन्यात काय झालं, पुढे काय झालं, अमुक झालं तमुक झालं सगळं. तो एक भाग आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा. आणि तिसरा भाग असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस हा शरद पवार यांची फॅमिली म्हणजे पवार कुटुंब केंद्रित पक्ष आहे आणि राष्ट्रवादीतली सगळी सत्तास्थानं ही पवार कुटुंबाकडे बहुसंख्य काळ राहिलेली आहेत. आत्ता सुद्धा तुम्ही बघा की अजित पवार यांच्या अचानक अकाली आणि दुःखद निधनानंतर sunetra pawar म्हणजे पवार फॅमिलीच पक्षाच्या इन्चार्ज म्हणून नेमण्यात आलेल्या आहेत वगैरे वगैरे, म्हणजे पवार फॅमिली सेंट्रिक आहे. तर आता तुम्ही जे विचारलं त्याकडे मी येतो की हे काय सुरू आहे, कुठल्या दिशेने जात आहे. पहिली गोष्ट, विजय चोरमारे यांना बरोबर माहिती आहे, मलाही माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे की 11 डिसेंबरला दिल्लीमध्ये शरद पवारांच्या वाढदिवसाच्या एक दिवस आधी संसदेचं अधिवेशन सुरू होतं. त्या निमित्ताने शरद पवार दिल्लीत होते. तिथे अजित पवार, प्रफुल्ल पटेल आणि अन्य सगळे सुनील तटकरे वगैरे हे शरद पवारांना भेटले.
बरोबर.
आणि तिथे त्यांची चर्चा आधीपासून ज्या काही 2-4 मीटिंग होत्या त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे यांनी ओपनली मीडियामध्ये सांगितलंय की 3-4 महिन्यापासूनच मीटिंग सुरू होत्या वगैरे. त्याच्यामध्ये एक 11 तारखेला अशी चर्चा झाली की आपण येणाऱ्या काही दिवसात आपण एकत्र काम करू आणि हे दोन पक्षांचं अस्तित्व वेगळं असल्यामुळे आणि वेगवेगळे लढत असल्यामुळे त्यांचं जे काही नुकसान राजकीय दृष्ट्या होतंय महाराष्ट्रामध्ये ते जर सुरू राहिलं तर दोन्ही पक्षांचं अस्तित्वच टिकणार नाही पुढच्या काही वर्षानंतर. त्याच्यामुळे आपल्याला एकत्र काम करण्याची गरज आहे अशी चर्चा झाली आणि ते फायनल ठरलं की एकत्र काम आपण करायचं आहे. इथे मी विलिनीकरण हा शब्द वापरत नाही. विलिनीकरण हा शब्द वापरला की सगळीकडे प्रॉब्लेम सुरू होतो, कारण तुम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचं कालचं स्टेटमेंट बघा किंवा अन्य कोणी बघा, ते काय म्हणतायत की विलिनीकरण होणार असतं तर मला सांगण्यात आलं. तर विलिनीकरण हा शब्द यांच्या मीटिंगमध्ये, चर्चेमध्ये कुठेही वापरण्यात आला नाही. यांच्या चर्चेमध्ये शब्द वापरण्यात आला तो असा आला की आपण एकत्र काम करू. त्याच्यामध्ये दोन गोष्टी ठरल्या, हे स्पष्ट आहे का? कारण मी अगदी क्लिअरली तुम्हाला टॉप सोर्स कडनं दिलेली माहिती सांगतो, मला मिळालेली माहिती सांगतो. दोन गोष्टी काय ठरल्या? पहिलं म्हणजे दोघांनी मिळून येणाऱ्या सगळ्या निवडणुकांमध्ये एका चिन्हावरच लढायचं.
अच्छा.
दुसरी गोष्ट म्हणजे कोणत्याही मतदारसंघात राष्ट्रवादीचा एक गट आणि राष्ट्रवादीचा दुसरा गट यांच्यामध्ये लढत होऊ द्यायची नाही, म्हणजे थोडक्यात जागा वाटप करायचं. ओके, 2 पॉइंट्स. एकच चिन्ह ठेवायचं, जागा वाटप करायचं. ही गोष्ट त्यांनी महापालिका निवडणुकांमध्ये केली.
महापालिका निवडणुकात ते तुम्ही झालेलं बघितलं जानेवारी महिन्यामध्ये, 15 जानेवारीला निवडणुका झाल्या. त्याच्यामध्ये अजित पवार यांच्या हातून पुणे आणि पिंपरी चिंचवड या महत्वाच्या महापालिका गेल्यामुळे असं झालं की आता तर आपण जास्तच फॅमिली म्हणून एकत्र राहिलं पाहिजे किंवा एकत्र आलं पाहिजे आणि त्याच्या निमित्ताने काही मिटिंग झाल्या. आता या सगळ्या मिटिंग्समध्ये प्रश्न केवळ एवढाच होता की आपण एकत्र काम करणार आहे, त्याला काय स्वरूप द्यायचं आणि त्याची घोषणा कधी करायची की आम्ही आता एकत्र काम करणार आहोत. आणि त्यात महत्वाचा फॅक्टर हा आहे जो की मला फॅमिलीमधूनच कळला आहे की शरद पवार हे साधारण मार्चमध्ये किंवा त्यांची राज्यसभा टर्म संपण्याच्या एक महिना आधी जाहीर करतील की ते बॅकसीट घेणार आहेत, म्हणजेच निवृत्त होणार आहेत. त्याच्यामुळे पक्षाची सूत्र पुढे अजित पवार, सुप्रिया सुळे, प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ या सगळ्यांकडे मिळून संयुक्तपणे राहतील. अजित पवार प्रमुख राहतील, सुप्रिया सुळे, सुनील तटकरे आणि praful patel दिल्लीमध्ये काम करतील आणि अजित पवार आणि अन्य मंडळी महाराष्ट्रात काम करतील, पण एक पक्ष राहील राष्ट्रवादी, असं ठरलेलं होतं. ह्याच्याबद्दल अनेक मीटिंग की हे कधी फायनल करायचं, काय करायचं, घोषणा कधी करायची वगैरे ह्याबद्दल झाल्या. 17 जानेवारीला आणखी एक मीटिंग झाली, महापालिका निकाल सगळे झाल्यानंतर त्याचे व्हिडिओ बाहेर आलेले आहेत आणि फक्त टायमिंग हाच प्रश्न उरलेला होता. याच्याबद्दल devendra fadnavis यांनी म्हणणं की मला विलिनीकरण होणार असतं तर मला कळलं असतं वगैरे, कदाचित मी असं एक बेनिफिट ऑफ डाऊट इथे आपण देऊ सगळ्याच संबंधितांना की सगळं फायनल झाल्यानंतर आपण देवेंद्र यांच्याकडे जाऊ आणि ऑफिशियली त्यांना सांगू की हे सगळं आम्ही असं करतोय आणि आम्ही एनडीएचा भाग बनतो आहे, असं कदाचित असेल. हा एक भाग झाला. दुसरा भाग devendra fadnavis जे म्हणतायत की काल म्हणाले ऑन कॅमेरा की अजित पवार हे काही सत्तेमधून बाहेर पडणार होते का, उपमुख्यमंत्रीपद सोडणार होते का, जर एकत्रीकरण झालं असतं, विलिनीकरण झालं असतं तर सोडणार नव्हते, हे फडणवीस यांचं म्हणणं 100% खरं आहे. अजित पवार, छगन भुजबळ, बाकीचे सगळे राष्ट्रवादीचे मंत्री हे काही पद सोडणार नव्हते, कुठलंही मंत्रीपद ते सोडणार नव्हते. राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी ह्या एकत्र काम करणार असं ठरल्यामुळे फेब्रुवारी महिन्यापासून आम्ही सत्तेतून बाहेर पडतोय असं तर थोडंच होणार होतं, अजिबात नाही, असं होणार नव्हतं. ते सत्तेत राहणार होते. याचा अर्थच असा होतो की शरद पवार यांनी निवृत्तीची घोषणा करून शरद पवार गट जो ncp आहे तो थोडासा या बाजूला सरकेल, म्हणजे सत्तेकडे सरकेल, मग त्यात कोणाला काय पद मिळतील वगैरे हे सगळं चर्चा अनेक मीटिंग्समध्ये झाली. पुढचा पॉइंट महत्वाचा, ही चर्चा अजित पवार यांचं निधन आणि त्यांच्यानंतर जे काही 2-3 दिवस काय ज्या घटना घडल्या आहेत, 4 दिवस ज्या घटना घडल्या आहेत, त्याच्यानंतर ही चर्चा आणि एकत्रीकरणाची प्रोसेस, परत लक्षात घ्या मी विलिनीकरण शब्द वापरत नाही, एकत्रीकरणाची प्रोसेस थांबली आहे. आज तुम्हाला मी अशी तुमच्या प्रेक्षकांना आणि पॅनलवरच्या सगळ्यांना माहिती म्हणून देऊ इच्छितो, महत्वाची बातमी, तेवढं बोलून मी थांबतो, की देशातल्या एका मोठ्या उद्योगपतीने पुढाकार घेतला असून त्यांच्या मध्यस्थीने राष्ट्रवादी काँग्रेसच्या दोन गटांनी एकत्र काम करावं याबद्दलची चर्चा उद्यापासून पुन्हा सुरू होणार आहे.